आज ही जी शोभायात्रा निघते, काय सांगणार?
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची संपूर्ण भारतामध्ये 104वी जयंती सगळीकडे साजरी होते. चिखली तालुका मातंग संघटनेच्या वतीने देखील दरवर्षी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होत असते. मागे गेल्या 3 वर्षे कोरोना काळामध्ये साजरं होत असल्यामुळे शासनाने गर्दीच्या कार्यक्रमावर बंदी आणली होती. त्यामुळे चिखली तालुका मातंग संघटनेच्या वतीनं सार्वजनिक स्तरावरचे कार्यक्रम संघटनेच्या वतीनं रद्द केले होते. पण आता तो कार्यक्रम, जो काळ आहे, कोरोनाचा काळ ओसरल्यामुळे समाज बांधवामध्ये आण्णाभाऊ साठेंची जयंती साजरा करण्यासाठी जो काही उत्साह आहे, तो उत्साह या ठिकाणी ओथंबून वाहत आहे, ओसंडून वाहत आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची अग्रणी, ज्यांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये उपेक्षित, वंचित, कष्टकरी समाजाची व्यथा आपल्या साहित्यातनं मांडलं आणि आपल्या पोवाड्यातून छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतः समुद्रापलीकडे नेलं, त्या थोर महामानव आण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आज साजरी होते. तर या जयंती दिनी समस्त मातंग समाज बांधवांच्या वतीनं, चिखली तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीनं आणि राष्ट्रीय लोकशक्तीच्या वतीनं मी सर्व समाज बांधवांचे, सर्व उपेक्षित, वंचित, कष्टकरी समाज बांधवांचे या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि ही जयंती उत्सव हा असाच उत्साहानं संपूर्ण राज्यामध्ये साजरा होत आहे, तो आणखी साजरा व्हावा अशी मी या ठिकाणी सर्व समाज बांधवांच्या वतीनं.